लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अहमदनगर जिल्ह्यातील शनिशिंगणापूर येथील कर्मचाऱ्यांचा संप अखेर स्थगित झालेला असून कर्मचारी, विश्वस्त आणि सीटू युनियनचे पदाधिकारी यांच्यात काल नाशिकमध्ये बैठक झाली. या बैठकीत 4 जानेवारी 2024 रोजी सकारात्मक निर्णय होणार असल्यानं संप मागे घेण्याचा निर्णय डॉक्टर DL Karad, त्याचबरोबर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आणि कामगार युनियनचे अध्यक्ष यांच्या संयुक्त विचारानं झालेला असल्याची माहिती यावेळी देण्यात आलेली आहे.
महाराष्ट्रातील सहकारी आणि खाजगी साखर कारखान्याच्या साठी काम करणारे ऊसतोडणी कामगार, वाहतूकदार, मुकादम यांच्या मजुरी वाढीचा करार यावर्षी व्हायला हवा होता. या संदर्भात सर्व 7 संघटनांनी सहकार संघाला ऑगस्टमध्ये आम्ही मागणीपत्र दिलं होतं, परंतु त्याच्यावर काही सहकारी साखर संघाने तातडीनं कारवाई केली नाही आणि नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी आणि डिसेंबर महिन्यामध्ये त्यांनी 4 बैठका घेतल्या. या 4 बैठकीमध्ये सुद्धा अत्यंत कमी मजुरी वाढ त्यांनी प्रस्तावित केली. सगळ्या संघटनांची मागणी आहे की मजुरी वाढ ही 100% करण्यात यावी आणि मुकादमांचं कमिशन 2% वाढवावं आणि वाहतुकीच्या दरामध्ये वाढ करावी. परंतु साखर संघाने फक्त 27% मजुरी वाढीचा प्रस्ताव दिलेला आहे. त्यामुळे चौथी बैठक ही अपयशी ठरली आणि त्याच वेळेला सर्व 7ही संघटनांनी जाहीर केलं होतं की 25 डिसेंबरपर्यंत जर करार झाला नाही तर कोयता बंद आंदोलन करण्यात येईल. त्यानुसार कालपासून कोयता बंद आंदोलन महाराष्ट्रामध्ये सुरू झालेलं आहे. अनेक साखर कारखान्यांचे बॉयलर ऊसाचा पुरवठा होत नसल्यामुळे बंद पडत चाललेले आहेत, थंड होत चाललेले आहेत आणि सबंध हे आंदोलन महाराष्ट्रामध्ये पसरत चाललेलं आहे. आम्ही साखर संघाला वेळोवेळी विनंती केली होती की महाराष्ट्रातल्या ऊसतोडणी मजुराचे दर हे गुजरात, कर्नाटक, तामिळनाडू ह्या राज्यापेक्षा खूप कमी आहेत. त्यांच्याकडे 476 रुपये प्रति टनाला ऊसतोडणी मजुरीचा दर आहे आणि महाराष्ट्रामध्ये 276 आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जे हार्वेस्टर मशीन आहे त्यांना 510 रुपये प्रति टन साखर कारखाने मजुरी देतात आहे, बिल देतात आहे आणि इथं माणसाला मात्र अत्यंत कमी मजुरी दिली जाते. आम्ही त्यांच्यासमोर प्रस्ताव ठेवला होता की इतर राज्यामध्ये जसे दर आहेत त्या प्रमाणामध्ये हे वाढवले पाहिजेत आणि त्याच्यासाठी 50% वाढ केली पाहिजे अशी आमची मागणी होती. त्यांनी नाही केली, त्यामुळे आता हे आंदोलन पेटलेलं आहे.
आत्ताच साखर संघाकडून निरोप आला, उद्या दुपारी 3 वाजता पुण्यामध्ये शुगर इन्स्टिट्यूटमध्ये बैठक बोलावलेली आहे. जोपर्यंत मजुरी वाढीचा करार होत नाही आहे, त्याच्यावर सह्या होत नाही, तोपर्यंत कोयता बंद आंदोलन चालू ठेवण्याचा निर्णय सीटू आणि सर्व संघटनांनी घेतलेला आहे. सर्व ऊसतोडणी मजूर, मुकादम, वाहतूकदारांना मी ह्याद्वारे आवाहन करतो की आपण प्रचंड संयम पाळलेला आहे, परंतु साखर संघाने दिरंगाई केलेली आहे, त्यामुळं आपल्याला कोयता बंद आंदोलन करावं लागलेलं आहे. एकजुटीमध्ये राहा, साखर संघाने आपल्याला न्याय दिला पाहिजे याच्यासाठी हे आंदोलन आहे. आणि साखर संघाला सुद्धा आमची विनंती आहे की उद्याच्या बैठकीमध्ये याबद्दल ठोस निर्णय करून वेतन करार करा आणि महाराष्ट्रातले साखर कारखाने सुरळीत चालतील याची व्यवस्था करा.
दरम्यान सोमवारी नाशिक येथे सीटू युनियनचे राज्याध्यक्ष डॉक्टर कराड, देवस्थानचे अध्यक्ष भागवत बानकर आणि विश्वस्त मंडळ तसेच देवस्थान कामगार युनियनचे अध्यक्ष आणि संचालक मंडळ यांच्या सर्व मागण्यांबद्दल चर्चा झाली. यावर 4 जानेवारी रोजी निर्णय होणार असल्यानं सर्व कर्मचाऱ्यांनी देवस्थानाचे दैनंदिन कामकाज चालू ठेवण्याची विनंती श्री शैनेश्वर देवस्थान कामगार युनियनचे अध्यक्ष यांनी केलेली आहे. त्यामुळे तात्पुरता संप स्थगित करण्यात आलेला असून कर्मचारी विश्वस्त आणि सीटू युनियनचे पदाधिकारी यांनी हा निर्णय एकमतानं घेतलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.